नारळ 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 निवडून येणार हाय. नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय. नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 येणार हाय. वार्डाचा विकास आता होईल आपला खास, मनी तोच ध्यास नाही कसलीच आस. हे वार्डाचा विकास आता होईल आपला खास, मनी तोच ध्यास नाही कसलीच आस. नारळ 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 निवडून येणार हाय. नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय. नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 येणार हाय. जाण गरिबीची केली काम जनतेची झाली, नाही आश्वासन दिली आता वेळ तुमची आली. जाण गरिबीची केली काम जनतेची झाली, नाही आश्वासन दिली आता वेळ तुमची आली. नारळ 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 निवडून येणार हाय. नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय. नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 येणार हाय. हाय स्वभाव त्यांचा भारी, काम होतील आपली सारी, ठेवू भरोसा त्यांच्यावरी, गोष्ट सांगतो तुम्हा खरी. हाय स्वभाव त्यांचा भारी, काम होतील आपली सारी, ठेवू भरोसा त्यांच्यावरी, गोष्ट सांगतो तुम्हा खरी. नारळ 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 निवडून येणार हाय. नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय. नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 येणार हाय.
नगरसेवकाचा मान देऊ आपण त्यांना छान, करू नारळाला मतदान, बाळू भाऊन लिहिलं गाण. नगरसेवकाचा मान देऊ आपण त्यांना छान, करू नारळाला मतदान, बाळू भाऊन लिहिलं गाण. नारळ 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 निवडून येणार हाय, नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय, नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 निवडून येणार हाय, नारळ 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 निवडून येणार हाय. प्रभाग 14चा विकास आता करायचा ग हाय, नाना भाऊचा स्वभाव लई साधा सरळ हाय. नारळ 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 येणार हाय, नारळ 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 येणार हाय, नारळ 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 येणार हाय.